एक योगायोग म्हणावा, अ, दोन्ही ग्रुप एकत्र आले होते. अ, श्री रंगावली संस्कार जोपासना ग्रुप घेतला वसा कला संस्कृती जपण्याचा आणि तसेच आपले दुर्गवीर प्रतिष्ठान अ, सेवेत ठाई तत्पर, दुर्गवीर निरंतर. अ, आज योगायोगाने एकाच अ, शाळेवर आपल्याला भेट झाली. अ, उत्तम कार्य. सुप्रभात. आज अ, शिक्षण वारीचा दुसरा दिवस आणि आम्ही आता दाभोळला निघालोय. आपली लक्ष्मी आणि इकडे बंटी. चला पुढे बघूया. दुसरा दिवस आणि शाळा आपण अ, दाभोळची शाळा चालू झाली आहे. <clears throat> पोरं आली आपले सामान घेऊन. तसंच आता आपला खाऊ वाटायला चालू झालेला आहे.
दासगाव मुंबई दरवर्षी आपल्या शाळेला भेट देतात आणि आपल्या शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांसाठी जे शैक्षणिक साहित्य आहे त्या शैक्षणिक साहित्य पुरवठा दरवर्षी करतात. मी विद्यालयातर्फे त्यांचं मनापासून मी स्वागत करतो, त्यांचा आभार मानतो. कारण विद्यार्थी हा दरवर्षी आपली प्रगत प्रगती करत असतो, आपल्या दरवर्षी ज्ञानामध्ये भर घालत असतो आणि या ज्ञानामध्ये भर घालत असताना कोणतरी आपला मदतीचा हात म्हणून रंगावली संस्था जोपासना ग्रुप दासगाव मुंबई हे दरवर्षी आपल्या शाळेमध्ये फुल ना फुलाची पाकळी आपल्या विद्यार्थ्यांसाठी देत असतात आणि यांचं कार्य हे अविरत असं चालू आहे. तर या ठिकाणी
आज शैक्षणिक साहित्याच्या वाटपासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत. तर याचा मागचा हेतू एकच की ज्या पोरांना शैक्षणिक साहित्याअभावी शिक्षण मिळत नाही त्यांना शिक्षण मिळावं हाच आमचा संस्थेचा उद्देश आहे. मला काही जास्त बोलता येत नाही, मी तुमच्यातलाच आहे. तर तुमच्यासारखं लहानापासून मी शिक्षण असंच घेतलेलं आहे. मलाही त्यावेळी शिक्षणाविषयी आम्हाला हे करून मी होलसेलमध्ये माझं शिक्षण कंप्लीट केलेलं आहे. आणि आता मी आमचे निलेश भाऊजी यांच्याकडून मी प्रेरणा घेऊन या संस्थेला मी जॉईन झालो आहे आणि तुम्ही आम्हाला इथे या शैक्षणिक साहित्याच्या वाटपासाठी संधी दिली, त्याच्यामुळे मी तुमचा मनापासून आभार.
त्यानंतर श्री राजा.
न्यू इंग्लिश स्कूल दाभोळ, आपल्या न्यू इंग्लिश स्कूल दाभोळमध्ये श्री रंगावली संस्कार जोपासना ग्रुप यांनी शैक्षणिक साहित्य वाटप करत आहे. आज मी दोन वर्ष पाहतोय की रंगावली संस्कार जोपासना ग्रुप हा चांगलं काम करत आहे की जे समाजातील गरीब होतकरू अशी जी मुलं आहेत त्यांना जे शिक्षणापासून वंचित आहेत त्यांना मनामध्ये कुठे दुजाभाव नको या उद्देशाने रंगावली ग्रुप मुलांना साहित्य व शैक्षणिक साहित्य वाटप करत आहे. कारण प्रत्येकाची परिस्थिती तशी नसते म्हणजे की सर्वच आपण वस्तू मुलांना देऊ शकतो, पण हा ग्रुप एक चांगल्या पद्धतीने चांगलं कार्य करत आहे. कारण मुलांना सुरुवातीला जर भेटलं दप्तर, पुस्तक, पेन, वह्या, खोडलबड अशा जर वस्तू भेटल्या तर मुलं एकदम आनंदात असतात. कारण कसं कुणाची तरी त्याच्या मागे एक हे असते, प्रेरणा असते की चला आपलं ध्येय साध्य करत असतं. आणि हा रंगावली ग्रुप आहे हे चांगल्या पद्धतीने काम करत आहे. कारण का आपल्या शाळेमध्ये वाटप करत नाही आहे. महाड तालुक्यात मी बऱ्याच ठिकाणी त्यांच्या ग्रुपमध्ये म्हणजे पाहिलेलं आहे आणि पेपरला सुद्धा त्यांची ऍड आलेली आहे की सर्वीकडे शैक्षणिक साहित्य वाटप करत आहे. तर हे चांगलं काम करत आहेत, त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि असंच दर वर्षाला आमच्या शाळेमध्ये वाटप करावं ही मी आमच्या स्थानिक स्कूल कमिटीचा सदस्य या नात्याने विनंती करतो आणि तुमचा धन्यवाद मानतो, खास करून मिंडे साहेबांचं. कारण का मागं महाड शाळेमध्ये पण त्यांनी शैक्षणिक गेल्या वर्षी साहित्य वाटप केलं आणि आम्ही जेव्हा सागर पेपरला वाचलं की रंगावली ग्रुपने चांगलं काम केलंय, आम्हाला आम्हाला आनंद वाटला आणि आमचं कर्जामध्ये.
मुंबई. त्याचप्रमाणे या मंडळाचे अध्यक्ष Nilesh Minde, त्यांचे कार्यकर्ते रघुनाथ धामणे, अक्षय गिमडे, सचिन जाधव, वैभव जाधव आणि सर्व त्यांचे सहकारी. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाकरिता उपस्थित असलेले आपल्या इंग्लिश स्कूल दाभोळचे स्थानिक कमिटी चेअरमन बाबासाहेब नारकर, त्याचप्रमाणे रामवाडीचे अध्यक्ष अशोक नारकर, आपले कमिटीचे सदस्य राजू जाधव, या शाळेचे.
दौलत भाऊजी यांचं रायगड जिल्हा मध्यवर्ती बँक सिनियर मॅनेजर कर्ज व देखरेख विभाग केंद्र अलिबाग इथे प्रमोशन झाल्यामुळे झाला आहे. तर आमचा रंगावली संस्कार ग्रुप करून त्यांचा पुष्पगुच्छ देऊन थोडा सन्मान करण्यात येईल. तर मी या मंडळाचा अध्यक्ष.
दाभोळमध्ये आपण शाळेवर वह्या पुस्तक वाटत असताना आपला ग्रुप मिळाला आहे दुर्गवीर प्रतिष्ठान, आपल्या गड किल्ल्याचे संवर्धन करत असतात. भाऊ, तुमचं नाव काय?
विठ्ठल केंबळे.
केंबळे. आपले स्वप्नील पाडावी रत्नागिरी ग्रुपचे त्यांचे म्हणजे त्यांचेच भाऊबंद आहे, ते त्यांचं अ, दुर्गवीर प्रतिष्ठान अ, रत्नागिरीला जसं हे करतात तसे महाडमधले हे भाऊ ह्या इकडचा ग्रुप आहे. अ, साधारण तुमच्या ग्रुपचे काय काय अ, कामं हे होत असतात?
म्हणजे आमचं वगैरे दुर्गवीर म्हणजे आम्ही अ, आमचं मुख्य गाव आहे दुर्ग संवर्धन.
हं.
म्हणजे गेली सोळा सतरा वर्ष पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात काम चालू आहे, जवळजवळ सतरा किल्ल्यावर काम चालू आहे आमचं दुर्ग संवर्धनाचं.
हं. हो.
त्याच्याबरोबर आपण एक सामा सामाजिक देणं आहे म्हणून आपण हे सामाजिक उपक्रम करत असतो.
नाही नाही.
शैक्षणिक किट वाटप असेल, स्वेटर वाटप असेल किंवा दिवाळी फराळ वाटप असेल किंवा गडावर सांस्कृतिक कार्यक्रम करणं हे आपलं एक अ, सध्या चालू असतं.
हं. हो. हो, आम्ही काम बघतच असतो तुमचं नेहमी, अ, कारण खरंच काळाची गरज आहे, गड किल्ले अ, जतन झालेच पाहिजेत. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका सौ मानसी जाधव यांच्या मार्फत देखील या ठिकाणी मी हार्दिक असं स्वागत करतो. आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष.
गावाच्या शाळेत शिकलो त्या सगळ्या मुलांना या सगळ्या सुविधा उपलब्ध करून द्यायच्या, थोडा का होईना पण त्यांना आपल्याकडून काय मदत करता येईल याची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. मगाशी सर म्हणाले जाधव सर की काय की हा खारीचा वाटा आमच्याकडून आहे, पण हा खारीचा वाटा नाहीये, तर तो खूप मोठाच वाटा आहे तुमचा, कारण देण्याची वृत्ती सगळ्यांमध्येच नसते. त्यामुळे तुम्ही हे जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये आमची मुलं आणि आमची शाळा पण खूप खूप समाधानी आहे. आणि हे दिलं तुम्ही त्या त्याच्याबद्दल तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. आणि.
योगायोग म्हणावा, अ, दोन्ही ग्रुप एकत्र आले होते. अ, श्री रंगावली संस्कार जोपासना ग्रुप घेतला वसा कला संस्कृती जपण्याचा आणि तसेच आपले दुर्गवीर प्रतिष्ठान अ, सेवेत ठाई तत्पर दुर्गवीर निरंतर. अ, आज योगायोगाने एकाच अ, शाळेवर आपल्याला भेट झाली. अ, उत्तम कार्य केले त्यांनी पण, त्यांनी पण सुंदर असं किट दिलेलं आहे अ, दुर्गवीर प्रतिष्ठानकडून त्या विद्यार्थ्यांनाही. आणि अशाच सगळ्या वेगवेगळ्या संस्था एकत्र येऊन आपण जर अ, गाव खेड्यातल्या विद्यार्थ्यांसाठी सहकार्य केलं तर खरंच अ, येणाऱ्या काळात अ, आपला देश अजून अ, अ, तरक्की करेल आणि शिक्षणामध्ये अग्रेसर राहील.
घे लवकर, घे आता, नंतर टाका, वाट बघत असतो.
भारतीय राज्यघटने शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या समतेच्या विचारांना अभिवादन करून आज आपण रायगड जिल्हा परिषद शाळा केवळ बुद्रुक या शाळेमध्ये रंगावली अ, संस्था संस्थेच्या माध्यमातून जोपासना आणि ग्रुप मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम हा दरवर्षी आयोजित केला जातो. आणि विशेष करून या भागामध्ये जिल्हा परिषदेची आणि हायस्कूलची जी विद्यार्थी आहेत त्या हायस्कूलच्या विद्यार्थ्यांसाठी शालेय उपयोगी ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी देण्याचा खऱ्या अर्थानं या संस्थेच्या माध्यमातून एक वेगळा संकल्प असतो आणि तो संकल्प आपला दरवर्षी ते पूर्ण करत असतात. याही वर्षी आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा कौल बुद्रुक या शाळेमध्ये रंगावली संस्कार जोपासना ग्रुप मुंबई आणि ग्रामीण या संस्थेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी शाळेच्या वतीनं सर्वांचं शाब्दिक स्वागत करतो आणि विशेष करून हा जो कार्यक्रम आहे तो आपल्याला सगळ्यांना ज्ञात असायला पाहिजे की रायगड जिल्हा परिषदेमध्ये आपण जर का आता निरीक्षण केलं तर दादासाहेब गोरगरीब शेतकरी आणि मजूर जे आपले बांधव आहेत यांचेच विद्यार्थी रायगड जिल्हा परिषदेमध्ये शिकतात आणि ज्यांना शिक्षणाच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध नाहीत की ज्यांची मोठ्या शाळेमध्ये जाऊन प्रगत शाळेमध्ये जाऊन शिक्षण घेण्याची ऐपत नाही अशा पालकांची मुले या शाळेमध्ये शिकतात आणि खऱ्या अर्थानं आपल्या मदतीचे हात तुमच्या रूपामध्ये या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी सांगायचं तात्पर्य असं आहे की आम्हाला तुमचा फार अभिमान वाटतो. सरांनी आता सांगितलं की सातत्यानं दरवर्षी तुम्ही हा तुमचा जो संकल्प आहे, तुमचा जो उपक्रम आहे त्या विद्यार्थ्यांसाठी चालू ठेवलेला आहे. आणि म्हणून आमच्या शाळेच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत करीत असताना खऱ्या अर्थाने एक आनंदाची बातमी आहे की बघा, सरांनी मला सांगितलं तुमचं नाव की जाधवांना तुम्ही ओळखत असाल, पण मी ज्यावेळी तुमचा बीडचे जेव्हा फोटो आले त्यावेळी.
तुझं नाव काय? पूर्ण नाव? हम्म. आवडलं तुला? आवडलं? नाव काय? कितवीत? सातवी. आणि बाळा तू?
मी सहावी.
सहावीत. अरे वा वा. आणि तुझं नाव? सहावी. नाव काय?
आपण आंबा नाही, आंब्याच्या झाडासारखं बनायचं.
बॅचकी मारता येतो तुला आंबे पाडायला?
आंबा आपल्याला दहा पंधरा मिनिटाचं सुख देऊन जातं, पण आंब्याच्या कोयी जर रुजू घातली की त्याच्या आंब्याच्या झाडात रूपांतर होतं आणि ते येणाऱ्या कित्येक पिढी आपल्याला गोडवा देऊन
अरे वा. आणि नेम लागतो की नाही बॅचकीत? अरे वा, मस्त. म्हणजे शाळेच्या बॅचकीच्या पण स्पर्धा होतात.
दासगावला पहिला नंबर आला, नेमाने उडवलं तू.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही भविष्याचे एक उज्ज्वल पिढी आहात.
आणि आणि कुठल्या कुठल्या स्पर्धा होतात?
जसं आम्ही कला संस्कृतीच्या माध्यमातून मदत करत आहोत, तसंच तुम्ही पण भविष्यात कराल हीच प्रार्थना करतो.
आणि हा, अरे तुझा नंबर, वा. लगोरी पण होते.
आम्हाला तुम्ही सेवा करू दिल्याबद्दल मी कला संस्कृतीच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो.
वीरच्या पोरांना हरवले. आणि तू तू कोणा कोणाला हरवलंस बॅचकीमध्ये?
बाथरूमला आम्ही मारली होती त्यांना बाथरूमात.
हा हा, अरे वा वा वा, मस्त मस्त.
कृष्णा काय?